तर असंच या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये जे काय उमेदवार आहेत किंवा त्यांच्या घरचे आहेत मम्मी. दादा नमस्कार.
नमस्कार.
तर किती क्रमांक आपला वार्ड आहे?
माझा वार्ड क्रमांक आहे 18. 18 ब मधून माझी आई संगीता अंगद धुमाळी उमेदवार असून ती निवडणूक लढवित आहे. आपण बघतोय की आज संविधान दिन आहे. प्रथमतः मी संविधान दिनाच्या सर्व भारतीयांना शुभेच्छा देतो. काल चिन्ह वाटपावरून जो गोंधळ झाला, काल निवडणूक आयोग सत्ताधाऱ्यांच्या ताटाखालचं मांजर असल्यासारखं काम करत असताना आमच्यावर अन्यायकारक भूमिका घेऊन काल जी आमची गळाचेप करण्याचा प्रयत्न केला, आज संविधान दिना दिवशीच आम्हाला रिक्षा चिन्ह मिळाले. ही संविधानाचा विजय आहे आणि आम्ही चिन्हातच अर्धी निवडणूक जिंकलेली आहे. आम्ही मागणी केल्याप्रमाणे आम्हाला रिक्षा, ऑटो रिक्षा हे चिन्ह तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर प्रणिताताई भालके व तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे 35 उमेदवार यांना आज ऑटो रिक्षा चिन्ह जाहीर झालेलं आहे. त्यामुळे आमचे सर्व उमेदवार नक्कीच बहुमताने विजय येतील व विजयी होतील व तीर्थक्षेत्र विकास आघाडीचा नगराध्यक्ष हा पंढरपूर नगरपालिकेवर बसून 40 वर्षाची जी जुलमी सत्ता या पंढरपुरात होती, आज पंढरपुरात कोणत्याही प्रकारचा विकास नाही. रस्त्याची तीच अवस्था आहे, पिण्याच्या पाण्याची तीच अवस्था आहे. पंढरपूर आज जर बघितलं तर धूळमुक्त आपल्याला करायचं आहे आणि भयमुक्त करायचं आहे. हा नारा घेऊनच स्वर्गीय भारत नानांनी जो पंढरपूरच्या विकासाचं विजन त्यांच्याकडे होतं, त्या विकासाच्या विजनचाच वारसा आज प्रणिताताई सांगतायत आणि संपूर्ण तीर्थक्षेत्र विकास आघाडीकडे एक पंढरपूरच्या विकासाचं विजन आहे. त्या विकासाचं विजन घेऊन आमचे 35 उमेदवार आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार प्रणिताताई भालके आज सर्वसामान्य लोकांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी विकासाचं विजन घेऊन आज पंढरपुरात फिरतायत.
तुम्ही एक वकील एक आहात, एक सुशिक्षित आहात, तर तरुण पिढींना काय सांगाल निवडणुकीच्या अनुषंगाने?
आता आपण बघतोय की निवडणूक जाहीर झाली, जवळजवळ तरुणांचं ह्या निवडणुकीत वाढलेले मताची टक्केवारी जर लक्षात घेतली तर तरुणांचं योगदान खूप मोठं आहे. आपण बघतो की जगाच्या पाठीवर जे जे परिवर्तन झाले, सत्ता बदल झाले, त्यात युवकांची भूमिका महत्वाची होती आणि पंढरपूरच्या परिवर्तनात सुद्धा युवकांची भूमिका महत्वाची आहे. कारण युवकांना माहित आहे की पंढरपुरात कोणताही रोजगार नाही, पंढरपुरात रोजगाराच्या समस्या आहेत, त्यांना शिक्षणाच्या समस्या आहेत, शिक्षणासाठी मोठा हब सुद्धा इथं निर्माण झालं नाही. 40 वर्ष जर पुढारी राजकारण करत असतील आणि आजही आमच्या लोकांना बाहेरगावी युवकांना जावं लागत असेल आणि ह्या बेरोजगारीमुळे शहरात आज गुन्हेगारी वाढते, अतिक्रमण सारखे प्रश्न आहेत. हे प्रश्न सोडवण्यासाठी पंढरपूर नगरपालिकेवर तीर्थक्षेत्र विकास आघाडीची सत्ता येण्यासाठी युवकांचं खूप मोठं योगदान आहे. आणि सर्व युवक आज भारत नानांपासून जर 2009 पासून बघितलं तर भारत नानांच्या विजयात युवकांचा खूप मोठा वाटा होता आणि ह्या परिवर्तनात सुद्धा युवकांचा खूप मोठा वाटा आहे. मी सर्व युवकांना आवाहन करतो की आपलं जागृत मत आपण कोणत्याही गुलामगिरीला, दबाव तंत्राला, पैशाच्या आमिषाला बळी न पडता, आपण बघतोय की विरोधकांकडे कोणतंही विकासाचं विजन नाही. त्यांनी आता फक्त केवळ ही लढाई जातीवादावर, धर्मवादावर आणि पैशावर आणून ठेवली आणि त्या सर्व गोष्टीला लात मारून युवक हे नक्कीच तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या पाठीमागे उभारून आमचे सर्वच्या सर्व उमेदवार बहुमताने विजयी होतील आणि प्रणिताताई भालके या नगराध्यक्ष झालेत, फक्त आता आम्हाला त्यांचं लीड मोजायचं आहे.
म्हणजे आता तुमचं असं मत आहे की जे मोहोळमध्ये परिस्थिती झाली, जे सत्ता बदल झाली, माढ्यामध्ये झाली, तशा पद्धतीने पंढरपूरमध्ये होईल असं तुमचं मत आहे का?
नक्कीच सत्ता परिवर्तन होणार आहे. 2011 साली जर बघितलं तर भारत नानांच्या नेतृत्वाखाली तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या माध्यमातून 25-30 वर्षाची सत्ता परिवर्तन झालं होतं. पण आपल्याला माहित आहे 2.5 वर्षाच्या काळातच ही लोक सत्तेशिवाय राहू शकत नाहीत. त्यांनी पैशाचा जोर करून भारत नानांच्या नेतृत्वात आलेली सत्ता खेचून घेण्याचं काम केलं. 2011 साली जनतेनं आम्हाला संपूर्ण बहुमताने कल दिला होता आणि तीच परिस्थिती आता आहे. लोक नानाच्या विचारानं, नाना जरी आज आपल्या हयात नसतील तर नानाच्या विचाराची लोक ह्या तालुक्यात आज आहेत, ती येणाऱ्या काळात ते आपल्याला दाखवून देतील. आणि 2011 प्रमाणेच आता 2025 मध्ये सुद्धा नगरपालिकेत नक्कीच सत्ता परिवर्तन होणार.
वार्डामध्ये कुठल्या कुठल्या समस्या आहेत जी तुम्ही प्रमुखांनी सोडणार आहात?
आज आमचा वार्ड जर बघितलं तर क्षेत्रफळाने आणि लोकसंख्येने मोठा वार्ड आहे. पण ज्या ज्या लोकांना आपण निवडून दिलं त्या लोकांनी रस्त्याच्या समस्या सोडवल्या नाहीत, ड्रेनेजच्या सोडवल्या नाहीत, पिण्याच्या पाण्याच्या समस्या सोडवल्या नाहीत, लाईटीच्या समस्या सोडवल्या नाहीत. आपण बघतो की देश स्वतंत्र होऊन आज 78 वर्ष झाली तरी सुद्धा आमच्या भागातल्या लोकांच्या पिण्याच्या पाण्याच्या, रस्त्याच्या, ड्रेनेजच्या समस्या जर सुटत नसतील तर या सत्ताधाऱ्यांनी विचार करण्याची गोष्ट आहे. आम्ही जर सत्तेवर आलो तर प्रामुख्याने आमच्या भागात असणारे सर्व प्रकारचे रस्ते, पिण्याचं पाणी आणि प्रत्येक घरापर्यंत लाईटीचा प्रकाश गेला पाहिजे ही भूमिका आमची आहे. त्याचबरोबर आमच्या भागात आम्ही वृक्षारोपण सुद्धा मोठ्या प्रमाणात करतोय आणि आमच्या भागात महत्वाचे तीर्थक्षेत्र आहेत, म्हणजे देवीची मोठ्या प्रमाणात मंदिर आहेत, त्या मंदिराचा जीर्णोद्धार करून त्या ठिकाणी गार्डन निर्मिती करण्याचा आमचा प्रयत्न आहे. त्याचबरोबर बचत गटाच्या माध्यमातून आमच्या भागात जर बघितलं तर 2400 ते 2500 महिला मतदार आहेत. त्या महिला मतदारांसाठी सुद्धा आम्ही बचत गटाच्या माध्यमातून, माझी आई आज स्वतः 2 ते 3 बचत गट चालवते, एक भजनी मंडळ चालवते, त्या माध्यमातून सुद्धा आम्ही महिलांच्या अर्थकारण कसं सुधारेल आणि महिलांच्या अर्थकारणाला चालना मिळून त्यांच्या हाताला काम कशा पद्धतीने मिळेल याचा सुद्धा आमच्याकडे दृष्टिकोन आहे. आणि युवकांना, जे युवक आमच्या भागातले बाहेरगावी आहेत, त्यांच्या सुद्धा हाताला कसं या भागात काम मिळेल तर तो विकासाचं विजन घेऊन आज आम्ही प्रभाग क्रमांक फिरतोय. आणि प्रमुख आमच्या भागात बहुसंख्य बहुजन बांधव आहेत आणि ह्या बहुजन बांधवांना एकसंघ ठेवण्यासाठी संपूर्ण प्रभागात एकीचं आणि सामाजिक समतेचं वातावरण राहिलं पाहिजे, कोणताही जातीवाद धर्मवाद तिथं आला नाही पाहिजे, ही भूमिका घेऊन आम्ही आज वार्डात विजन मांडतो.